नमस्कार, मी अनिल तिवारी, महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो.
ही अवस्था आज मला सगळ्या शेतकऱ्यांना विचारायचंय की इतक्या कठीण परिस्थितीतनं जी सोयाबीन तुम्ही काढलं, कुणाचे हाय का हो घरात आता सोयाबीन शिल्लक राहिलं का? शिल्लक घरात हाय का सोयाबीन कुणाच्या? ज्यानं थोडं बहुत काढलं त्यानं सुद्धा 1000, 2000, 1500 कुठं आहे सरकारचं हमीभाव खरेदी केंद्र? झालं का चालू कुठं? आणि साहेब, मला आपल्याला सांगायचंय की 11,000 रुपये, 12,000 रुपये क्विंटलनं सोयाबीन आम्ही विकले का नाही? आज तीच सोयाबीन केंद्र सरकारनं सोयाबीन आयात केल्यामुळं त्या ठिकाणी 2000 ते 2500 रुपयाच्या किमतीनं विकायची वेळ आली का नाही तुमच्या आमच्यावर? ही सरकारचं शेतकऱ्याच्या बाबतीतलं धोरण, सरकारचं शेतकऱ्याच्या बाबतीतली नीती. आणि आदरणीय उद्धवजी, या सगळ्या शेतकऱ्यांना जर आशा असेल, अपेक्षा असेल तर फक्त तुमच्याकडनं आहे. कारण तुम्ही भले शेतीतलं तुम्हाला काही समजत नसेल, पण शेतकऱ्याच्या मनातली यातना आणि भावना मात्र तुम्हाला कळते. आणि म्हणूनच तुम्ही खुर्चीवर कर्जमाफीचं त्या ठिकाणी जे वचन दिलं होतं ते बसल्या बसल्या पूर्ण केलं आणि त्याची जाणीव आज आम्हाला आली. आज या सरकारनं जाहीर केलं 31,800 कोटीचं पॅकेज. या 31,800 कोटीमध्ये सरकारनं जाहीर केलं की तुम्हाला विहीर बुजली असेल तर 30,000 रुपये. कुणा कुणाला मिळाले हात वर करा बघा, कॅमेरे फिरवा बघा, एक जर हात वर मिळाला तर बघा, एक जणाला नाही मिळाले. साहेब, अजून 70% लोकांच्या खात्यावर पैसे पडायचे आणि ज्याच्या पडले पण ती किती, ती किती? 1100, कुणाला 1100, कुणाला 700, हो का नाव आणि हो का पैसे 1072. आणि नाही नाही अकाउंट बॅलन्स आहे. माय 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 6 रुपये, 6 रुपये. कसं वाटतंय? अक्षरशः शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळायचं काम हे सरकार करतंय साहेब. आणि आशा फक्त तुमच्याकडनं आहे आणि निश्चितपणे साहेब तुम्ही आम्हाला न्याय देताल ह्या अपेक्षेनं. खरं तर आता रब्बीची पेरणी चालू आहे साहेब. कुठलाही माणूस गावात जर हुडकायचं म्हणलं तर टाइम भेटतं का? एक माणूस भेटला नसता. आज केवळ तुमच्यावर विश्वास असल्यामुळं आणि तुम्ही निश्चितपणे या समस्येला आमच्या न्याय मिळवून देताल ह्या भावनेतनं हे सगळे शेतकरी साहेब या ठिकाणी बसलेत. आता ए बापू बोल, बापूराव म्हणा.
ही आजचा दिवस शेतकऱ्याच्या दुःखातला जाणीव करून घेणारा नेता आपल्या महाराष्ट्रात पहिला माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे आणि त्यांच्या साथीदार omraje nimbalkar, Ranjit Patil असलेले, कोणी असलेले आणि जवळची, माझा काय एवढा अभ्यास नाही, पण तुला काय जी काय माहिती आहे ती सांगतो.
ए मध्ये येऊ नको रे तू.
ह्या सगळ्या सरकारनं पहिल्यापासनं फसवणूक करीत आलेली आहे. फसवणूक म्हणजे साधी नाही. त्या मुंबई शहरात अंधेरी भागात एक स्त्री न्याय मागा गेली होती. आमच्या पवार साहेबांनी सांगितलं होतं, तिचा पती मैत इलेक्शन घेऊ नका. त्या शिंदेच्या बाह्या भरपूर द्या. त्या बाईनं धावत्या वेगानं कोर्टात राजीनामा दिला आणि लढाई लढविली. 7,755 मतानं त्या शिंदेचा मोबदला त्याच्या पदरावर टाकला. ती भाड्या म्हणत होता माझ्या बाजून उभा राहा, काय त्या बाजून उभा राहू नये. पुन्हा अनेक त्या उद्धवजी साहेबाला हिंदी येते का, ह्याला काय त्याच्या पडलं होतं हिंदी म्हणून मराठी म्हणून सांगा की तुम्ही हिंदी येऊ अगर नाही येऊ. आणि हे लोक जशी शेतकऱ्याची तळमळ जाणून घेतात तसं बाकी त्याला जाण नाही. ही ध्यानात ठेवा. शेतकऱ्याला आणि काय आम्ही भाव देऊ. लोकांनी कांदा चंगरलं, टमाट्यावर नाही की वाहना घातल्या, तिला का भाव काय नाही, नुसतं गुणमाट बोल नाही. हे काय म्हणते ते शिंदेने म्हणायचं इतकं पैसे कुठं आणाय, लाडक्या बहिणीला ठोकवून ठेवलं, तुझ्या घरी चार चाकी चाकी तुला नाही, यांच्या बापाच्या घरी द्यायचं का यांचे चार चाकी दोन चाकी वर काय कशाला घोषित केलं तुम्ही? फक्त शेतकऱ्याचाच न्याय करा, बोलल्याप्रमाणे अनुदान द्या आणि एका भाषेचा त्यांच्या मोबाईलला फसवा. एवढं बोलतो मास्तर.
बघा सांगू का? हे मग काय झालं, आम्हाला थोडी मुलाखत विचारली. मुलाखत विचारल्यावर मी म्हणलं, ही मागे एक बार जुना पिक्चर होता की अमर अकबर अँथोनी, बरोबर आहे का? मग ही तिघ जण म्हणलं हे अमर अकबर अँथोनी की म्हणलं, एक जणांनी म्हणायचं पैशाचं सोंग करा येतं का, एक जणांनी म्हणायचं ही सरकार देणार घेणार नाही, एक जणांनी म्हणायचं राजकारण आणून ये.
बरोबर आहे का? काय आणि इकडं तसाच शेतकऱ्याचा तडफडा आणि घोषित करतय एक, अधिकाऱ्याला सांगतय एक, जनतेत बोलतय एक. त्याचा काय कुठला तुम्हाला ताण मिळत नाही. तर मी मला सांगितलं यांना की ह्यांना ह्या औषधाने कोणी येणार नाही, ह्यांना लॉकडाऊन टाकाय पाहिजे, विचारून घ्यावा आली पाहिजे. बरोबर आहे का? निवडणुकावरती बहिष्कार करायचं ते आपल्या गाव पातळीवर आपल्या आपल्या लोकांचं काम आहे ती. यांना काय औषध द्यायचं आणि काय नाही हे आपण ठरवायचं पुन्हा. मग तुम्ही कोणीच ये बापू काय काय मग अजून आपली चार खाती ती साहेब बरं का, अजून एका खात्यावरचा सुद्धा मेसेज नाही तुम्हाला. चार खाती अजून एकदम तुम्हाला नदी पात्रातला आपला गट नंबर आहे तुम्हाला, अजून एक नुसता एक सुद्धा मेसेज नाही काय. झालं का आणि तुम्ही एवढा एक निर्णय घ्यावा थोडा होता काय की ह्या गोष्टीनं ह्यांना औषध जमणार नाही काय, की यांना ताण भूमिका घ्यावा लागेल आपण विरोधकांनी सुद्धा तुम्हाला म्हणतो. हो.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिरसाव नगरीमध्ये Uddhav Balasaheb Thackeray आले, त्यांचं स्वागत कोण आले ही गोष्ट म्हणजे आपल्यासाठी गर्वाची आहे. त्याचं कारण एक आहे की आपल्याकडे एवढा दुःखाचा डोंगर आहे, न सांगण्यासारखा दुःखाचा डोंगर आहे. साहेब, आजची परिस्थिती अशी आहे, आमच्याकडं ही जी दिसतंय ह्याच्यामध्ये सगळं पाण्यामध्ये होतं. ही जे लावलंय का आपला बोर्ड लावला, हे सगळं पाण्यामध्ये होतं. असताना इकडची घरं सगळी पाण्यामध्ये गेली, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, इथून एक वरच्या बाजूकडून गंज आली, गंज आपली वैरणीची गंज असती, गंज आली कडब्याची गंज. त्या कडब्याच्या गंजीनं असं केलं की साहेब दिसल ती पोल पाडीत गेली पार चांदणीपर्यंत. आमच्या शेतकऱ्याच्या आज बऱ्याचशा उसाला पाणी नाही. त्यांना MSEB ला सगळ्या शेतकऱ्यांनी सांगितलं की बाबा पोच करा, आम्हाला ती लाईट चालू करून द्या, तर आम्हाला अजून लाईट चालू नाही. सगळ्यात महत्वाचं, आम्हाला दिवाळी गोड खाता आली नाही साहेब. मी एक तुटपुंजा कार्यकर्ता आहे, आपल्या सगळ्यामध्ये मिसळून कुणी एक लाडूचा शिदा दिला, ओमदादानी आमच्यासाठी बरंच काय केलं, असं रणजितदादानी केलं, असं थोडं थोडं करून आमची दिवाळी साजरी झाली. पण सरकारचं काय आलं नाही बा.
ही सगळी आमची व्यथा आहे. दुसरी गोष्ट, आजच्या तारखेमध्ये आमच्या चांदणी नदीला आमचा बऱ्यापैकी शिरसावचा एरिया म्हणजे असा आहे की इकडल्या बाजूला भांडगावची शिव आहे आणि इकडं वाकडीची शिव आहे, ह्याच्यामध्ये बंधारेच सगळे बंधारे फुटून गेले. एका बंधाऱ्यामध्ये आजच्या तारखेमध्ये पाणी साचले काय त्या शेतकऱ्यांनी सांगा. जर पाऊस कमी आला तर आमच्या विहिरीला पाणी राहणार नाही. पहिली गोष्ट, आजच्या तारखेत तिथे लाईट चालू नाही. आमच्या एवढ्या व्यथा आहेत त्या, आमच्या व्यथा ऐकून घेण्यासाठी माणूस कोणी नाही. तुम्ही आला त्याच्याबद्दल आम्हाला एवढं समाधान वाटतंय. आणि दिलेत आम्हाला रणजितदादा असतील, ओमदादा असतील, कैलासदादा असतील, ही एका सेकंदामध्ये फोन उचलतात, हे आमच्यासाठी गर्व आहे. फोनवरती त्यांनी पर्याय काढावा. आणि सगळ्यात अडचण जर आपली असेल तर दादा सुद्धा त्याचा पाठपुरावा सारखं करते. अधिकारी शेतकऱ्याचं कामच करत नाही, अधिकारी फक्त शासनाचं काम करते. फक्त दादाने सांगितलं तेवढं पुरतं लावायचं, दुसऱ्या बारी म्हणजे कोण तू.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाहण्यास विसरू नका.